तर मित्रांनो, आपण जाणार आहोत जामखेडच्या महादेवाला. जामखेडचा महादेव खडकेश्वर महादेव मंदिर या नावाने अख्खा तालुकाभर, अंबड तालुकाभर प्रसिद्ध आहे. आम्ही आता सगळे घरचे जाणार आहेत, त्यासाठी दोन गाड्या लागणार आहे आम्हाला. आमचे चिल्लेपाळे लेकरं बाळं जास्त आहेत, त्याच्यामुळं आम्ही सर्व मंडळी पहिला श्रावण सोमवार असल्यामुळं जाणार आहे. हे चिल्ले बाळ, तू नाव सांग, नाव सांग, पूर्ण नाव सांग.
नमन. नमन शिवनाथ खंडेवाला, वर्ग दुसरा.
तू सांग.
अं, श्रेया शिवनाथ खंडेवाला, वर्ग पाचवा.
कुठं जायचंय तुम्हाला आज?
अं, जामखेडला खडकेश्वरच्या मागे.
कोण चालले तुम्ही आज?
अं, आज पहिला सोम सोमवार आहे, श्रावण सोमवार.
होय रे? मग आजची शाळा?
मी सरला फोन लावून सांगणार आहे. मी बी.
अन तू?
मी बी.
आणि अभ्यास मग आजचा?
मी माझ्या मैत्रिणीला विचारणार आहे. आणि मी नटूला विचारणार आहे.
तर मित्रांनो, पहिला श्रावण सोमवार असल्यामुळं आम्ही सर्वजण आता महादेवाला जाणार आहे. नंतर आम्ही तिथला व्हिडिओ शूट करून तुम्हाला याच चॅनलवरती महादेवाचा पूर्ण व्हिडिओ विस्तृतपणे दाखवणार आहे. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्की पोहोच करा.
किती काळी तू दिसते तिच्या.
आज तिथं भंडाऱ्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. तुम्ही आपापल्या परिसरामध्ये महादेव असेल तर तुम्ही सुद्धा सहपरिवारासह पहिल्या श्रावण सोमवारी म्हणजेच आज नक्की जा आणि शंभू महादेवाचा महादेवाचा आशीर्वाद तुम्ही नक्की घ्या.
किती काळी दिसते तू.
बच्चे कंपनी सुद्धा आज आनंदात आहे, त्यांना महादेवाला जायचंय. शाळा बुडली, आजची शाळा तर बुडलेलीच आहे, पण महादेवाचं दर्शन त्यांना नक्कीच होणार आहेत. तुम्ही सुद्धा आपापल्या परिसरातील महादेवाला नक्की जा.
मग सर मारते ना आज. कसं काय? कोण कोणत्या गाडीवर बसणार आहे आज?
मी तुपल्या गाडीवर. मी तुमच्या
मग बाकीचे?
बाकीचे मी तो आज गाडीवर बसणार आहे.
हम्म? माझ्या गाडीवर लय होईल ना मग वज.
होऊन दे.
हम्म?
होऊन दे.
कपडे लयच घातले श्रेया, कंगाळ गुंगळ. हम्म?
मला मम्मीने दिले.
बोलतो दर्शन महादेवाविषयी.
आज आम्ही अ, खडकेश्वरच्या महादेवाच्या मंदिरात जाणार आहे. आज पहिला श्रावण सोमवार आहे, तर तुम्ही बी जा खडकेश्वरच्या महादेवाला जामखेड.
काय काय तिथं?
तिथं का अं, भंडारा आहे, भंडारा ठेवलेला आहे त्या माणसाने.
मग तुम्ही जेवणार आहे का?
हा.
तू रे ना मग?
मी बी.
काय काय असतं तिथं जेवण?
शब्दाना लय मोठा असतो.
हम्म. शब्दाना
शिरा, भात.
शिरा भात दहा बट्ट्या.
मी सांगू का तिथं काय असतं जेवायला?
हम्म.
अं, साबुदाणा राहतो, भगर भगर राहती, आमटी राहती,
हम्म.
अं, साबुदाण्याच्या पापड्या, अजून नाही माहित मला.
हम्म. दहा बट्ट्या पण असत्या ना बाजूला.
अं, डाळ बटर थोडं उपासाला खाते.
मग
बस.
उपास नसतो ना सगळ्यांचा उपास थोडी असतो. मला थोडी उपास आहे आज. हम्म?
मला बी नाही.
नमाला उपास आहे आज. मग नमन ते दहा बट्ट्या खाईन. हा ना मग शर्टच घातला आज, जय श्रीरामचं शर्ट.
कुठं आहे? जय श्रीराम.
येणार आहे काय महादेवा?
यायचं.
आवरलं का मग?
नाही अजून आवरायचंच आहे.
आवरणार आहे?
हा.
कोणत्या महादेवाला जाणार तुम्ही आज?
खडकेश्वरचा.
मग आज उपास गिपास ते दहा बट्ट्या गिर बट्ट्या बट्ट्या गिंडाला खासन तुम्ही तिथे गेल्या.
भंडारा असतो ना, तिथं प्रसाद असतो तर.
परसाद म्हणून जेवण करशील नाही तिथं. हम्म? तर मित्रांनो, आम्ही जाणार आहोत आज खडकेश्वर महादेव मंदिर येथे. गाडीवर सगळे लेकरं बाळं चिल्ले बाळे सगळे बसणार आहेत. तुम्ही सुद्धा आपापल्या परिसरातील महादेवाला नक्की जा, कारण की आज पहिला श्रावण सोमवार आहे. त्यामुळं लहान गोपाळांसह तुम्ही आपापल्या परिसरातील महादेवाला नक्की जा, प्रसाद घ्या, प्रसाद म्हणून जेवण करा.
पहिला श्रावण सोमवार आहे. सगळे बच्चे कंपनी आज शाळा सहसा आज श्रावण सोमवार लागल्यामुळं हाफ डे सर्व जिल्हा परिषदला असतात, त्यामुळं फक्त अर्धी शाळा त्यांना बुडवायची आता. त्याच्यामुळं बच्चे कंपनी सुद्धा आनंदात आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की नमन आहे, श्रेय आहे. आत्ताच आमची धर्मपत्नी बोलली की तिला तिचं सुद्धा यायचंय, तिचं थोडं सामान आवरायचं बाकी आहे, त्यामुळं थोडा आम्हाला वेळ आता लागणार आहे. आम्ही आता निघण्याच्या तयारीत आहे. बाकीचा व्हिडिओ तुम्हाला नक्की ब्लॉगच्या माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. ग्रामीण भागातील सर्वजण आणि शहरातले सुद्धा महादेवाला आज जातात. सर्व महाराष्ट्रभर, देशभर हा श्रावण सोमवार पाळला जातो. महिनाभर सर्व महादेवाच्या ठिकाणी भंडारा आपापल्या श्रद्धेप्रमाणे लोक देत असतात. काल गावाचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला आणि आता सुद्धा तुम्हाला गावाचं थोडं आमच्या दर्शन घडवतो. तर चला आपण आता छोटे खाणी आमचं गाव तुम्हाला दाखवतो. हनुमानाचं आमच्या गावातलं मंदिर आणि जवळच मस्जिद सुद्धा आहे. जास्त काही तुम्हाला स्लॅबचे घर आमच्या गावामध्ये दिसणार नाही. आपापल्या कुवतीप्रमाणे, ऐपतप्रमाणे जशी इन्कम होईल तसे घर लोक बांधत असतात. जवळपास चार साडेचार हजाराच्या आसपास आमच्या गावाची लोकसंख्या आहे. आता महादेवाला जायच्या तयारीत आहे आम्ही. बच्चे कंपनी शाळेत जात आहे, पण आमचे बच्चे कंपनी आज शाळेला दांडी मारणार आहे. घरामध्ये सुद्धा आमच्या बेलाचं झाड हे आहे, त्याची सुद्धा नित्यनियमानं पूजा ही केली जाते.
आवरण्याच्या तयारीत आहे आता. तिला सुद्धा घाई आहे. या मागच्या साईडचा आमच्या गावाचा परिसर. अवघ्या काही मिनिटांमध्ये आम्ही आता जाणार आहे. म्हटलं व्हिडिओ पाच दहा मिनिटाचा बनवून घ्यावा. सर मारणार नाही का मग आज?
सर का मला नाही मारणार, मी आज फोन लावला.
फोन लावला का?
नाही, पप्पा घरी नाहीये.
फोन लावून सांगणार सरला महादेवाला चालले म्हणून.
हा.
तू रे ना मग काय सांगशील सरला?
सरला नाही, मी मॅडमला सांगणार आहे.
मॅडम आहे तुम्हाला काय सांगशील मॅडमला?
मॅडमला मी नाही का देवाला गेलतो.
देवाला जाणार आहे?
गेलतो.
गेलतो का? बरं. तर मित्रांनो धन्यवाद. आता पुढचा व्हिडिओ डायरेक्ट खडकेश्वर महादेव मंदिर जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना इथला तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
तालुका अंबड, जिल्हा जालना.
खडकेश्वर महादेव मंदिर जामखेड येथे मोठं मंदिर आहे, जामवंताचं सुद्धा मंदिर आहे. आम्ही तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करू.